नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, कोकणातील समुद्रकिनाऱ्याबद्दल नेहमीच पर्यटकांना फारच आकर्षण असतं. कोकणातील अशा सुंदर समुद्रकिनारी आपली हक्काची property असावी असं नेहमीच सर्वांना वाटत असतं. म्हणूनच आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका गुहागर, वरचापाट परिसरात समुद्रकिनाऱ्यापासून जवळ सतरा गुंठे नारळाची बाग असलेली शंभर टक्के कमर्शियल property पाहणार आहोत. मित्रांनो, अजूनही आपण Madhur Konkan property channel subscribe केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवणे शक्य होईल. मित्रांनो, सदरची property गुहागर समुद्र किनाऱ्यापासून जवळ तीनशे मीटर अंतरावर कोस्टल हायवे लगत आहे. हा कोस्टल हायवे दाभोळ बंदरापासून वेलदूर अंजनवेल मार्गे गुहागर शहरामधून पुढे जातो. या संपूर्ण प्रॉपर्टीला चिरेबंदी भक्कम कंपाऊंड करून हद्द सुरक्षित केलेली आहे. सदरची property नारळ सुपारीची लागवड केलेली तीस वर्ष जुनी उत्पन्न देणारी कोकणी वाडी आहे. नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार आणि रस्ता व्हिडिओमध्ये मार्क करून आपल्या माहितीसाठी दाखवला आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीपासून पर्यटनासाठी प्रसिद्ध गुहागर समुद्र किनारा फक्त तीनशे मीटर अंतरावर आहे. याशिवाय या प्रॉपर्टीला मेन रोडच्या साईडचा मोठा फ्रंटेज असल्याने कमर्शियल कॉम्प्लेक्स किंवा व्यापारी दुकानगाळे तयार करण्यासाठी होऊ शकतो. या प्रॉपर्टीचा उपयोग आपण पर्सनल farmhouse तयार करण्यासाठी करू शकतो. तसेच व्यावसायिक दृष्टिकोनातून हॉटेल, रिसॉर्ट, होमस्टे, लॉजिंग तयार करून उत्पन्न कमवण्यासाठी होऊ शकतो. मित्रांनो, जवळची बाजारपेठ, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल गुहागर येथे फक्त दोन किलोमीटर अंतरावर आहे. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. तसेच स्वतंत्र बोरवेल खणून बागेसाठी बारा महिने पुरेल असं मुबलक पाणी उपलब्ध होऊ शकतं. लाईटची व्यवस्था पाहायची झाली तर property शेजारी लाईटचा पोल असल्याने तिथून कनेक्शन घेणे सोयीचे आहे. मित्रांनो, सदरची शेतजमीन वाडीवस्तीपासून जवळ असल्याने प्रॉपर्टीसाठी केअरटेकर आणि शेतीच्या कामासाठी शेतमजूर देखील सहजपणे उपलब्ध होतील.
पर्यटनासाठी प्रसिद्ध गुहागर समुद्रकिनारा फक्त तीनशे मीटर अंतरावर आहे. याशिवाय अजून काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर व्हिडिओ पॉज करून आपण पाहू शकता. सदरच्या जमिनीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच फॅमिलीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र सतरा गुंठे एवढे आहे आणि या जमिनीचा दर चार लाख रुपये प्रति गुंठा इतका कोट केला असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकतो. मित्रांनो, गुहागर समुद्रापासून जवळ कोस्टल हायवेलगत बागायती लागवड करून डेव्हलप केलेली शंभर टक्के कमर्शियल property एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरला कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur Konkan property हे property विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने property विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एन ए प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही property विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.